आला. दोन एक्झिट पोलचे आकडे आतापर्यंत समोर आलेले आहेत. यामध्ये आता आपल्याकडे बाकीच्या एक्झिट पोलचे आकडे सुद्धा समोर आलेले आहेत. आकडेवारी खूपच इंटरेस्टिंग आहे. इंडिया न्यूज, सी वोटर इंडिया न्यूजचा जो एक्झिट पोल समोर आलाय त्यानुसार एनडीएला 371 जागा मिळताना दिसत आहेत, इंडिया आघाडीला 125 जागा मिळताना दिसत आहेत, इतर पक्षांना 47 जागा मिळताना दिसत आहेत. रिपब्लिक भारतचा एक्झिट पोल 353 ते 368 अशी रेंज आहे एनडीए साठी आणि 118 ते 133 अशी रेंज आहे इंडिया आघाडीसाठी. इतर पक्षांना इथे खूप मोठी मला वाटतं हे आकडे इतर पक्षांचे नाहीये, ते इंडिया आघाडीचे रिपीट झालेत. रिपब्लिक टीव्हीचा जर आकडेवारीचा आपण विचार केला तर रिपब्लिक टीव्ही मध्ये 359 जागा या एनडीएला जाताना दिसतात त्यांच्या एक्झिट पोलनुसार, 154 जागा इंडिया आघाडीला जाताना दिसतात, तर इतर पक्षांना 30 जागा जाताना दिसतात. TV5 तेलुगूचा जो एक्झिट पोल समोर आलाय त्यानुसार 359 जागा, म्हणजे रिपब्लिक टीव्ही आणि TV5 Telugu यांच्या आकड्यांमध्ये एनडीए साठी अजिबातच फरक नाहीये, 359 दोघांचेही दिसतात. इंडिया आघाडीसाठी 154 दिसतात आणि इतरसाठी 30 दिसतात. जन की बात आपण मघाशी जे आकडे पाहिले त्यानुसार 377 जागा एनडीएला जाताना दिसतात, 151 जागा इंडिया आघाडीला जाताना दिसतात आणि 15 जागा या इतर पक्षांना जाताना दिसतात. म्हणजे ओव्हरऑल जर आपण विचार केला तर 350 ते 370 याच्यामध्ये एनडीएचे आकडे स्थिरावताना दिसत आहेत. सरासरी जर आपण विचार केला तर इंडिया आघाडीची सरासरी ही साधारण 130 ते 150च्या मध्ये स्थिरावताना दिसतीये, तर इतर पक्ष हे साधारण 20 ते 40 या दरम्यान आपल्याला स्थिरावताना दिसतात जर आपण सरासरी बघितली तर. पण 300च्या पार एनडीए जाताना दिसतेय, त्यामुळे बहुमत गाठणं हे एनडीएला अजिबातच कठीण नाहीये. पण इंडिया आघाडीसाठी काहीशी चिंतेची बाब असू शकते, कारण फक्त 151 जागा किंवा 150च्या आसपास जागा इतक्या पक्षांना मिळून ही इंडिया आघाडीसाठी चिंतेची बाब असू शकते. तर मगाशी आपण फक्त एक दोन पोलचेच आकडे बघितले होते, पण आता बऱ्याच पोलचे आकडे समोर आलेले आहेत आणि चित्र काहीसं स्थिरावताना दिसते, कारण आपण मागच्या ज्या 5 विधानसभा निवडणुका पाहिल्या होत्या त्याच्यामध्ये बरेच व्हेरिएशन्स दिसले होते.